नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मी कालच्या 2 दिवसाच्या व्हिडिओमध्ये मी या ब्लाऊजची blousedesign दाखवली होती. आता या ब्लाऊजची आपण कटिंग म्हणजे पुढच्या भागाची कटिंग, कटोरी ब्लाऊज आहे हा 38 साईजचा आणि त्याची कटिंग आणि स्टिचिंग पूर्ण बघणार आहोत. म्हणजे या अगोदर जर तुम्ही ब्लाऊज डिझाईनचा व्हिडिओ नसेल बघितला तर तो पण बघा, म्हणजे तुम्हाला बॅक नेकची बॅक डिझाईनचं कळून जाईल. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण म्हणजे फ्रंट पार्टची कटिंग बघणार आहोत, बाहीची आणि म्हणजे कटिंग स्टिचिंग दोन्ही पण बघणार आहोत कटोरी ब्लाऊजची संपूर्ण. तर व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पूर्ण बघा. तर मैत्रिणींनो, अगोदर मी अस्तरची कटिंग करून घेतलेली आहे आणि ती मेन ब्लाऊज पीसवर अशा पद्धतीने हा कटोरीचा टक्स तिरका ठेवून घ्यायचा आहे, म्हणजे आपली कटोरी परफेक्ट बसती. आणि काठाच्या बाजूने बाही ठेवून घेतलेली आहे, साईड पॅटर्न आणि क्रॉस पट्टी असे सर्व पॅटर्न मी ठेवून घेतलेले आहे मेन फॅब्रिकवर म्हणजे मेन ब्लाऊज पीसवर. आता आपण थोडीशी जागा सोडून ही पूर्ण पॅटर्न जसेच्या तसे कटिंग करून घेत आहोत. तर एकाच व्हिडिओमध्ये मी कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पण दाखवलेलं आहे, तर व्हिडिओ थोडा मोठा होईल, त्यामुळे प्लीज समजून घ्या. पण व्हिडिओ प्लीज तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला सर्व काही स्टेप बाय स्टेप बघायला मिळेल. एकाच व्हिडिओमध्ये कटोरी ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पण तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर बघा, जसे आपण अस्तर कटिंग करून घेतलेले आहे सेम त्यावरती थोडीशी जास्त कापड ठेवून आपण हे मेन फॅब्रिक पण कटिंग करून घेतलेले आहेत. ठीक आहे, अशा पद्धतीने म्हणजे क्रॉसपट्टी, बाही आणि पुढच्या भागाची सर्व कटिंग आपण करून घेतलेली आहे. ठीक आहे, साईड पॅटर्न, कटोरी अशा पद्धतीने. तर मैत्रिणींनो, सर्वात अगोदर समोरासमोर दोन्ही म्हणजे कटोरी समोरासमोर ठेवून घ्यायची, जेणेकरून आपल्या दोन्ही पण कटोरी एकाच बाजूच्या होणार नाहीत. आता याला आपण अशा पद्धतीने अस्तर जोडून घेत आहोत. ठीक आहे, तर आता आपण कटोरीला अस्तर जोडून घेत आहोत. मी या अगोदर पण म्हणजे कटोरी ब्लाऊजचे खूप सारे व्हिडिओ दाखवलेले आहेत, म्हणजे फुल कटिंग आणि स्टिचिंगचे पण आहेत, इनविजिबल स्टिचिंग आहे, प्लस हुकपट्टी, लुकपट्टी, पुन्हा blousedesign, ब्लाऊजशी रिलेटेड पण खूप सारे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. त्याचबरोबर old cloth reuse idea, old साडीचा reuse, blouse design, purse pouch, zipper pouch, mobile pouch, sari cover, blouse cover, खूप सारे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते पण तुम्ही नक्की बघा. त्या सर्व व्हिडिओंची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन ठेवते. बरं, आता यानंतर साईड पॅटर्न घेत आहोत आपण, ते पण आपण दोन्ही साईडचे दोन अगोदर चेक करून घ्यायचे, म्हणजे जेणेकरून दोन्ही पण आपले एकाच बाजूचे होणार नाहीत. ठीक आहे, तर बघा अगोदर मी असे अस्तर ठेवून घेतलेले आहे आणि ते समोरासमोर ठेवून घेतलेले आहे, म्हणजे दोन बाजूचे दोन. तुम्हाला मी एकदम वरच्या साईडने पण दाखवत आहे आणि यावरतीच आपण स्टिचिंग करून घेणार आहोत. तर बघा मैत्रिणींनो, दोन्ही पण साईड पॅटर्नला मी अशा पद्धतीने अस्तर जोडून घेतलेले आहे. तर यानंतर आपण याला कटोरी जोडून घेत आहोत, बरोबर दोन्ही साईडच्या दोन ठेवून घ्यायचे आहेत. तर चला मी आता एका साईडचे स्टिच करून तुम्हाला पूर्ण दाखवते. तर बघा अशा पद्धतीने पकडायचे आहे आणि अगदी अर्धा इंचाची मार्जिन सोडून आपण यावरतीच स्टिचिंग करून घेत आहोत.
आणि मी पुन्हा याच्यावरती डबल टिप पण मारून घेत आहे. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने डबल टिप पण मारून घेतलेली आहे आणि थोडासा वाढव पार्ट झालेला आहे आपला साईड पॅटर्न. तर मी अगोदर स्टिच करून घेतलेली आहे, नंतर एक्स्ट्राचा पार्ट कट करून घेतलेला आहे. आता आपण इथे कटोरीचा टक्स देऊन घेत आहोत. तर कटोरीचा टक्स देण्यासाठी आपण अशा पद्धतीने ही कटोरी फोल्ड करून घेतलेली आहे आणि घडी घेतलेली आहे आपण 1.5 इंचाची आणि उंची घेतलेली आहे 2.5 इंच, म्हणजे 1.5 आणि 2.5चा आपण हा टक्स टाकून घेतलेला आहे. तर मी तुम्हाला पुन्हा एकदा मोजून दाखवते. घडी घेतलेली आहे आपण 1.5 इंचाची आणि उंची घेतलेली आहे 2.5 इंचाची. ठीक आहे, आता यावरतीच आपण स्टिचिंग करून घेत आहोत आणि मी 1.5 आणि 2.5चीच कटोरीचा टक्स देऊन घेत असते, म्हणजे ती साईज कोणतीही असो पण माझा कटोरीचा टक्स हाच असतो 1.5 आणि 2.5 इंच. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपण ही कटोरीचा टक्स देऊन घेतलेला आहे आणि ते अशा पद्धतीने दिसत आहे आपल्याला. बघा किती छान असा टोक आलेला आहे कटोरीला. आता दुसऱ्या साईडचा पण मी सेम अशाच पद्धतीने स्टिच करून घेते आणि झाल्याच्या नंतर तुम्हाला दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी दुसरा पार्ट पण तयार करून घेतलेला आहे. दोन्ही पण कटोरी आपण साईड पॅटर्नला जोडून घेतलेली आहे. आता आपण क्रॉस पट्टी कशी जोडायची ते बघूया. तर बघा अगोदर क्रॉस पट्टी जोडण्याच्या अगोदर ते समोरासमोरील ठेवून घ्यायचे आहे, म्हणजे दोन्ही पण एकाच बाजूचे होणार नाही, यासाठी आपण अशा दोन बाजूच्या दोन ठेवून घेतलेले आहेत. ते तुम्ही पण अगोदर चेक करून घ्यायचे आहे, मी तुम्हाला वरतून पण दाखवत आहे. तर चला आता आपण स्टिच करूया क्रॉस पट्टी. तर बघा एका साईडची मी अगोदर तुम्हाला लावून दाखवते. तर ते बघा आपण जो कटोरीचा टक्स दिलेला आहे तो कशा साईडने ठेवलेला आहे आणि वरची कटोरी म्हणजे अस्तर आणि कटोरी बघा कशा पद्धतीने ठेवून घेतलेली आहे. खालच्या साईडने अस्तर आहे, वरच्या साईडने मेन ब्लाऊजचं कापड आहे, ते आपल्याला अशा पद्धतीने पकडायचे आहे आणि यावरतीच आपण स्टिचिंग करून घेत आहोत. म्हणजे आपली जी क्रॉस पट्टी लावणार आहोत आपण तिची इनविजिबल स्टिचिंग असणार आहे, अंडरग्राऊंड स्टिचिंग म्हणतात याला. तर बघा अशा पद्धतीने व्यवस्थित आपण अगोदर ही क्रॉसपट्टी जोडून घेतलेली आहे. ठीक आहे, ते अशा पद्धतीने दिसत आहे दोन्ही पण साईडने इनविजिबल स्टिचिंग, म्हणजे कुठलीही शिलाई आपली वरतून दिसणार नाही. तर मी यावरती डबल स्टिच पण करून घेतलेली आहे. आता यानंतर हा जो वरचा पार्ट आहे तो आपल्याला असा फोल्ड करून घ्यायचा आहे आणि बॉटमच्या साईडने पण आपण ही अशी क्रॉसपट्टी स्टिच करून घेत आहोत. म्हणजे की आपली ही पण जी स्टिचिंग आहे ती इनविजिबल असणार आहे, ही पण आपली वरतून दिसणार नाही. आता हिला पण मी डबल टिप मारून घेत आहे आणि या बाजूने आपण हा कपडा बाहेर काढून घेत आहोत. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने तो दिसत आहे आणि एक्स्ट्राची जी क्रॉसपट्टी होती ती मी कट केली आणि कडेकडेने पण स्टिच करून घेतलेले आहे. तर अशाच पद्धतीने दुसरा पार्ट मी तयार करून घेते क्रॉसपट्टी जोडून आणि मग दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हे दुसऱ्या साईडचा पण पार्ट तयार करून घेतलेला आहे. तर यानंतर मैत्रिणींनो आपण हे पार्ट चेक करून घेत आहोत, म्हणजे छोटे मोठे तर नाही ना. तर बघा अशा पद्धतीने आपण हे चेक करून घेत आहोत. तुमचं छोटं मोठं असेल तर थोडंफार ते तुम्ही करेक्ट करून घ्यायचं आहे आणि दोन्ही पण पार्ट असे एकावर एक पण ठेवून घ्यायचे आहे आणि सर्वच बाजूने आपण चेकिंग करून घेत आहोत. तर माझं एकदम परफेक्ट येत आहे, तुम्ही पण असं चेक करून घ्यायचे आहे दोन्ही पण पार्ट म्हणजे सारखे आले पाहिजे.
बरं, यानंतर मैत्रिणींनो हुकपट्टी आणि लुकपट्टी लावण्यासाठी मी इथे अस्तरचाच कपडा कटिंग करून घेत आहे. साधारण 1.5 इंच किंवा 2 इंच रुंदीचा कपडा तुम्ही घेऊ शकता. तर दोन्ही साईडने मी अस्तरचाच कपडा वापरत आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ब्लाऊजचा पण वापरू शकता. तर बघा 2 इंच रुंदीचा कपडा घेतलेला आहे मी आणि हे जॉईंट आहेत ते अगोदर मी जोडून घेत आहे, म्हणजे ते आपल्याला लांबीला कमी पडत होतं, त्यामुळे दोन्ही पण जॉईंट आपण अशा पद्धतीने जोडून घेतलेले आहेत. बघा अशा पद्धतीने तुम्ही चेक करायचं आहे तुमच्या कोणत्या बाजूने हुकाचे घर येणार आहेत आणि कोणत्या बाजूने हुका लावायची पट्टी येणार आहे, ते अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आहे. तर हे अगोदर आपण हुका बसवायची पट्टी आहे, तुम्ही अगोदर हे चेक करून घ्यायचं आहे आणि तशाच पद्धतीने इथे पट्टी स्टिच करून घ्यायची आहे. ठीक आहे. तर बघा मी हुका बसवायची पट्टी घेत आहे, तर मी ती अगोदर वरतून ठेवून घेतलेली आहे. नंतर तिला आपण दाबटीप पण मारून घेत आहोत आणि आतल्या साईडला आपण अशा पद्धतीने डबल फोल्ड करून घेतलेली आहे. ठीक आहे, म्हणजे आपल्याला इथे हुका लावायच्या आहेत आणि दुसऱ्या बाजूने आपण हुकाचे घर बनवणार आहोत, तर त्यासाठी आपल्याला वेगळ्या पद्धतीने पट्टी स्टिच करून घ्यायची आहे. ठीक आहे. तर सर्वात अगोदर मी ही पट्टी बॉटमच्या साईडने अगदी थोडीशी स्टिच करून घेतलेली आहे फोल्ड करून. आता ती आपल्याला बघा अस्तरच्या बाजूने अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला हे वरतून हुकाचे घर करायचे आहे आणि अगोदर आपण वरतून ठेवून घेतली होती आणि आता आपण आतील साईडने ठेवून वरतून दाबटीप मारून घेतलेली आहे. आता कडेने मी अगोदर थोडीशी स्टिच मारून घेते, म्हणजे आपल्याला स्टिचिंग करायला सोपं पडेल. अगदी थोडीशी फोल्ड करून घेतलेली आहे अशा पद्धतीने एक्स्ट्राचा पार्ट कट करून घेत आहे आणि आपल्याला इथे हुकाचे घर करायचे आहेत, तर आपण अशा पद्धतीने माप काढून घेणार आहोत, म्हणजे अशी फोल्ड करून घेणार आहोत. मध्यभागी एक हुक लावायची, म्हणजे 5 हुका लावायचे आहेत, तर त्याची मार्किंग आपण अशी बरोबर सेम अंतरावर 5-5 हुका लावायचे आहेत. तर अशा पद्धतीने मी मार्किंग करून घेतलेली आहे. ठीक आहे, आणि यावरतीच आपण अशा पद्धतीने हुकाची स्टिचिंग करून घेणार आहोत, हुकाचे घर बनवायचे आहेत त्यासाठी. तर बघा मैत्रिणींनो अशा पद्धतीने मी ही स्टिचिंग करून घेतलेली आहे. दोन्ही पण पार्ट आपण चेक करून घेत आहोत पुन्हा एकदा. ठीक आहे, अशा पद्धतीने. बरं, यानंतर मैत्रिणींनो शोल्डर खाली उतरू नये म्हणून आपण गळ्याच्या साईडने अर्धा इंच डाऊन तिरपी कटिंग करून घेत आहे. दोन्ही पण शोल्डरला आपण तिरपी कटिंग करून घेतलेली आहे, जेणेकरून आपलं हे शोल्डर खाली उतरणार नाही. आता तिथे आपल्याला गोट मारण्यासाठी मी अस्तरचाच कपडा साधारण 1.5 ते 2 इंच रुंदीची पट्टी तिरपी पट्टी कट करून घेत आहे, म्हणजे पुढच्या साईडने आपल्याला गोट मारायचा आहे त्यासाठी. ठीक आहे, मी अगोदर ही पट्टी पुरती का नाही चेक करत आहे, तर पुरत आहे. तर मग अशाच पद्धतीने आपण गोट मारून घेत आहोत. अगोदर मी एक फोल्ड करून घेतलेली आहे आणि अजून एक फोल्ड आपल्याला बारीक करून घ्यायची आहे, अगदी अर्धा इंचाची, म्हणजे गोट मारून घ्यायचा आहे आपल्याला इथे त्यासाठी. ठीक आहे, अशा पद्धतीने आपल्याला ती स्टिच करून घ्यायची आहे आणि व्यवस्थित असा गोट मारून घ्यायचा आहे.
तर बघा अशा पद्धतीने मी हा गोट मारून घेतलेला आहे. आता दुसऱ्या पार्टला पण सेम आपण अशाच पद्धतीने गळ्याच्या साईडने गोट मारून तयार करून घेत आहोत आणि मग मी तुम्हाला पुढे दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या दोनही साईडला गोट मारून व्यवस्थित हे पार्ट तयार करून घेतलेले आहे. आता यानंतर आपण हा पाठीचा भाग घेत आहोत. मी याची blousedesign या अगोदरच दाखवलेली आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण ते ठेवून घेतलेले आहेत आणि असे दोनही साईडने आपल्याला चेक करून घ्यायचे आहे. जर मुंड्यामध्ये थोडंसं चेंजेस असेल, थोडंफार कमी जास्त, तर अशी तुम्हाला कटिंग करून घ्यायची आहे. तर बघा माझं ह्या साईडने एकदम परफेक्ट येत आहे, पण दुसऱ्या साईडने माझं मुंड्यात थोडंसं अंतर म्हणजे बॅक साईडचं वाढव होत आहे, तर तिथे मी मार्किंग करून अशा पद्धतीने कटिंग करून घेतलेली आहे. ठीक आहे, आता आपण हे शोल्डर जोडून घेत आहोत. तर त्यासाठी आपण हे शोल्डर अशा पद्धतीने ठेवून घेतलेले आहेत आणि त्यावरतीच आपण स्टिचिंग करून घेत आहोत. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण हे दोनही शोल्डर जोडून घेतलेले आहे आणि ते अशा पद्धतीने दिसत आहे. तर शोल्डरचं थोडंफार माप कमी किंवा जास्त झाले असेल तर ते तुम्ही व्यवस्थित असा शेप देऊन घ्यायचा आहे. आता आपण बाहीची स्टिचिंग बघूया. तर बाहीची स्टिचिंग बघत आहोत, तर त्या अगोदर आपण बाहीचा अस्तर अशा पद्धतीने डबल फोल्ड केलेला आहे आणि आतील मुंडा खालून आहे तर तिथे आपण एफ टाकलेला आहे आणि बॅकच्या मुंड्यासाठी आपण बी टाकलेला आहे. एफ म्हणजे फ्रंट साईडचा मुंडा आणि बी म्हणजे बॅक साईडचा मुंडा. तर बघा जिकडनं आपली राईट साईड आहे त्या बाजूने आपण हे अस्तर ठेवून घेतलेलं आहे. नंतर ते आपल्याला पलटी मारून घ्यायचं आहे. तर बघा दोन्ही पण बाया समोरासमोर अगोदर ठेवून घ्यायचे, म्हणजे एफ शेजारी एफ आणि बी शेजारी बी, म्हणजे अशी समोरासमोर, जेणेकरून दोन्ही पण बाया आपल्या एकाच बाजूच्या होणार नाहीत. ठीक आहे, आता आपण बॉटमच्या साईडने स्टिच करून घेऊया. तर बघा मी बरोबर म्हणजे जे मेन फॅब्रिक आहे त्याच्या राईट साईडनीच आपण हे अस्तर ठेवून घेतलेलं आहे, जेणेकरून आपण ते पलटी मारणार आहोत तर ते बरोबर आपलं आतील साईडने जाणार आहे. तर बघा बॉटमच्या साईड मी अगदी अर्धा इंचाची मार्जिन सोडून स्टिचिंग करून घेत आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि यानंतर एक्स्ट्राचा जो पार्ट असेल तो आपण कटिंग करून घेऊया आणि अशा पद्धतीने हे आतील साईडने आपण अस्तर फोल्ड करून घेतलेलं आहे. ठीक आहे, तर बघा राईट साईड आपली बरोबर वरतून आलेली आहे ब्लाऊजची. आता बघा आपण पूर्ण हे अस्तर स्टिच करून घेऊया बाहीचं मेन फॅब्रिकला. बघा अशा पद्धतीने आपण एक अस्तर जोडून घेतलेलं आहे. आता दुसऱ्या बाहीला पण आपण सेम त्याच पद्धतीने अस्तर जोडून घेऊया. बघा मैत्रिणींनो, दोन्ही पण बायांना मी अस्तर जोडून घेतलेलं आहे आणि बरोबर एफचा मुंडा एफ शेजारी आणि बीचा बी शेजारी असं दिसत आहे. ठीक आहे, आता मध्यभागी आपण याचा सेंटरला एक मार्क करून घेत आहोत, म्हणजे अशा पद्धतीने फोल्ड करून घेतलेली आहे बाई आणि सेंटरला आपण एक मार्क करून घेत आहोत, जेणेकरून आपल्याला इथूनच बाई जोडायला सुरुवात करायची आहे मध्यभागापासून. तर बघा आता आपण ब्लाऊजचा पार्ट घेत आहोत आणि जिथे आपलं शोल्डर आहे तिथेच आपण जो मार्क केलेला आहे तो पार्ट अशा पद्धतीने ठेवून घेत आहोत आणि बरोबर हे जी बीची बाजू आली आहे ती बॅकच्या साईडने आलेली आहे आणि एफ म्हणजे फ्रंटची जी बाजू आहे ती फ्रंटच्याच बाजूने येणार आहे. ठीक आहे, तर आता आपण मध्यभागापासून बाही जोडायला सुरुवात करत आहोत.
अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला कटोरी ब्लाऊजची संपूर्ण स्टिचिंग या व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे आणि एक ना एक स्टेप मी तुम्हाला समजावून सांगितलेली आहे. तर बघा, मध्यभागापासून बाही जोडायला सुरुवात केलेली आहे. असं केल्यामुळे काय होतं, आपल्याला बाही कमी पडणार असेल तर आपण तिला नंतर पण जोड देऊ शकतो. सेम ह्याच पद्धतीने मी दुसरी पण बाही जोडून घेत. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी ही दोनही स्लीव्ज जोडून घेतलेले आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीने तो थोडासा जरी पार्ट छोटा मोठा असेल, माझा थोडा बॅक साईडचा उरलेला आहे तर त्याला मी कटिंग करून घेतलेली आहे. तुमचं पण असं झालं असेल बाही जोडताना पुढचा मागचा थोडासा भाग कमी किंवा जास्त झाला असेल तर तो तुम्ही अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायचा आहे. ठीक आहे, थोडंफार कमी जास्त असेल तर. आता यानंतर आपल्याला म्हणजे राईट साईडनेच अगोदर जोडून घ्यायची आहे बाई कडेकडेने. अशा पद्धतीने दोनही साईडने आपण राईट साईडनेच अगोदर स्टिच करत आहोत आणि नंतर आपण आतील साईडने त्याला स्टिच करून घेणार आहोत. तर चला आता मी हे कडेकडेने स्टिच करून घेत आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओमधलं काहीही आवडलं असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ शेअर पण करा इतर ताईंना, ज्या ताईंना शिवणकामाची आवड आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. बघा मैत्रिणींनो, दोनही साईडने मी कडेकडेने स्टिच करून घेतलेले आहे. आता यानंतर आपण आतील साईडने ही बाजू पलटी मारून घेत आहोत आणि यावरती आपण अशा पद्धतीने स्टिच करून घेणार आहोत आणि नंतर फिटिंगची मापं टाकून पण घेणार आहोत. अगोदर आपण ह्याच बाजूवरती म्हणजे दाबटीप देऊन घेऊ, जेणेकरून आपली ही जी शिलाई आहे ती बाहेरून दिसणार नाही, त्यासाठी आपण अशी स्टिचिंग करून घेतलेली आहे. ठीक आहे, आणि यानंतर मी फिटिंगच्या टिपा मारून घेते आणि मग तुम्हाला पुढे दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी इकडच्या दोनही साईडने फिटिंगच्या टिपा मारून घेतलेल्या आहेत. ठीक आहे, आता यानंतर आपण हा ब्लाऊज राईट साईडला टर्न करून घेत आहोत. तर बघा, खूप सुंदर सावकाश स्टेप बाय स्टेप आणि अगदी म्हणजे सोप्या पद्धतीने मी तुम्हाला कटोरी ब्लाऊजची संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग या व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. I hope तुम्हाला समजलं असेल आणि तुम्हाला याच्यापासून थोडा तरी फायदा होईल. तर बघा, अशा पद्धतीने आपला हा कटोरी ब्लाऊज दिसत आहे आणि ही आहे आपली बॅक साईड, खूप सुंदर दाखवलेली आहे मी. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने खूप सुंदर असा आपला कटोरी ब्लाऊजची संपूर्ण मी कटिंग आणि स्टिचिंग तुम्हाला दाखवलेली आहे. इथे मी अजून हुका लावलेला नाही, त्यामुळे टाचणी लावून घेतलेली आहे, जेणेकरून तुम्हाला या ब्लाऊजचा फायनल लुक दाखवता यावा त्यासाठी. तर बघा, अतिशय सुंदर सावकाश स्टेप बाय स्टेप मी या तुम्हाला पूर्ण कटोरी ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. ही आहे आपली फ्रंट साईड आणि ही आहे आपली बॅक साईड. आणि बॅक साईडने पण तुम्ही बघू शकता या डिझाईनचा फायनल लुक. बऱ्याचशा ताईंना पूर्ण ब्लाऊज शिवून झाल्याच्या नंतर डिझाईन कशी दिसते तो पण लुक बघायचा होता, तर तुम्ही बघून घ्या. खूप सुंदर अशी आपली ही blousedesign पण दिसत आहे. जर तुम्ही या अगोदर या ब्लाऊज डिझाईनचा व्हिडिओ नसेल बघितला तर तो पण बघून घ्या बॅक नेकचा. ठीक आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचं अगदी मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.